राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR patil. पुण्यामध्ये Vaishnavi hagavne या आपल्या 23 वर्षीय एका तरुणीचा हुंडाबळीमध्ये मृत्यू झालेला आहे. तिची हत्या झालेली आहे. आपण सगळेजण गेल्या 2-4 दिवसापासून गोष्ट बघतोय. ही घटना खरं तर 16 मेची आहे. 17 मेला FIR झाली आणि तेव्हापासून ajit pawar गटाचा मुळशी तालुकाध्यक्ष एकेकाळी असणारा राजेंद्र hagavne आणि त्याचा मुलगा सुशील hagavne हे दोघंजण फरार आहेत. आता एक गोष्ट मला मित्रांनो कळत नाही, मी खरं तर या व्हिडिओमध्ये FIR copy आपल्या हातामध्ये, या FIR कॉपीमध्ये एक्झॅक्टली काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु त्याच्या आधी दोन गोष्टीचं प्रश्नाचे उत्तर मला मिळत नाही आहेत. एखाद्या म्हणजे अजित पवारांची मी तुम्हाला पोझिशन आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पुण्याचे पालकमंत्री आहेत, पुणे शहरावरती त्यांचा किती मोठ्या प्रमाणामध्ये होल्ड आहे आपण सगळेजण बघतो. कारण राष्ट्रवादीचा पुणे जिल्हा हा बालेकिल्ला मानला जातो आणि त्या पुण्यामधल्या एका तालुक्याचा तालुकाध्यक्ष असणारा एक आरोपी गेल्या 5 दिवसापासून पुणे पोलिसांना जर सापडत नसेल तर यामध्ये राजकीय हस्तक्षेप आहे का असं तुम्हाला देखील प्रश्न वाटतो का? कारण प्रश्न पडण्यासारखीच घटना घडलेली आहे. पुणे पोलीस खरंच आपले इतके कमजोर झालेत की ते आरोपींपर्यंत पोचू शकत नाही. इतकी संवेदनशील घटना घडलेली असताना इतका हा विषय पूर्ण राज्यातल्या प्रत्येक घराघरामध्ये हा एक चीड निर्माण करणारी घटना घडलेली असताना या घटनेचे जे मुख्य आरोपी आहेत, जे 2 आरोपी आहेत, ते अजूनपर्यंत पुणे पोलिसांना जर सापडत नसतील तर ज्यांचा होल्ड आहे त्यांचा पाठिंबा आहे का? भले त्यांनी सामाजिक क्षेत्रामधून किंवा प्लॅटफॉर्मवरून त्यांनी जाहीर पाठिंबा हा कसपटे कुटुंबांना दिलेला आहे, म्हणजे वैष्णवीच्या आईवडिलांना दिलेला आहे, परंतु इंटरनल काय त्यांचं कनेक्शन आहे का? कारण जर इतक्या मोठ्या लेवलला जर ते होल्ड असेल त्यांचा आणि जर त्यांच्या पक्षाचा एक पदाधिकारी जर फरार असेल आणि तो पोलिसांना सापडत नसेल तर प्रश्न पडणं हे स्वाभाविक आहे. जर तुम्हालाही हा प्रश्न पडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. बाकी या व्हिडिओमध्ये आपल्या हातामध्ये एक FIR copy आलेली आहे जी वैष्णवीच्या हत्येबद्दलची, आत्महत्याबद्दलची. नक्की हा FIR कॉपीमध्ये आहे काय ते समजून घेऊया, म्हणजे बऱ्याच गोष्टी आपल्याला पुढच्या वेळेला क्लिअर होतील. पहिली खबर आहे मित्रांनो, ही 17 मे दुपारी 2:49 ही FIR registered करण्यात आलेली. कलमं लागलेले त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, भारतीय न्यायसंहिता BNS 2023च्या कायद्यानुसार 80(2), BNS 2023नुसार 108, BNS 2023नुसार 115(2), BNS 2023नुसार 352, 351(2) आणि 3(5) अशा प्रकारची ही कलमं लागलेली आहेत. ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे 5 आरोपी आहेत. ह्याच्यामध्ये पती म्हणून शशांक hagavne, शशांक राजेंद्र hagavne हा नवरा आहे तिचा, आपल्या वैष्णवीचा, सासू लता hagavne, ननंद करिश्मा hagavne, सासरे राजेंद्र तुकाराम hagavne आणि दीर सुशील राजेंद्र hagavne. हे सुशील आणि राजेंद्र hagavne हे जे बापलेक आहेत हे सध्या फरार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 3 लोकांना आतापर्यंत पोलिसांनी अटक केलेली आहे. याची आपल्या अगोदर पण हीच अपडेट होती, अजून त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही. आज ajit pawar कुठल्या तरी एका सभेमध्ये बोलताना सांगितलं की 3 टीम अगोदर लावल्या होत्या ह्या दोघांना शोधायसाठी. मला नाही वाटतं की हे जी एवढे चिरकुट असणाऱ्या ह्या भिकारी लोकांना शोधण्यासाठी पोलिसांच्या 3-3 टीम लावायची गरज भासत असेल आणि 3-3 टीम लावून देखील जर हे सापडत नसतील तर पुणे पोलिसांच्या कर्तृत्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण ajit pawar करतायत. हा महत्त्वाची गोष्ट आहे, कारण पुणे पोलीस असो किंवा महाराष्ट्र पोलीस असेल, एक कार्य करण्याची त्यांची वेगळी पद्धत आहे, परंतु राजकारण्यांच्या फालतूगिरीमुळे त्यांचं कर्तृत्व हे बदनाम होतं. कारण बघा आता तुम्ही साधी सिंपल गोष्ट आहे, 5 दिवस झाले तर 2 आरोपी सापडत नसतील तर डेफिनेटली तुमच्या आमच्या सारखी माणसं पुणे पोलिसांना दोष देणार की तुम्ही काय करताय, तुमच्याकडं एवढी तुम्ही कॅपेबल नाही आहेत की ह्या दोघं लोकांना शोधण्यासारखं आहे ना. त्या बीडमध्ये एवढं तुम्ही कॅपेबल नाही आहेत की तो कृष्णा आंधळे अजूनपर्यंत 170 दिवस आले, 180 दिवस होत आले तरी देखील तो फरार आहे. एवढं तुम्ही कॅपेबल नाही, एवढे तुम्ही अपंग झालात पूर्ण. बऱ्याच गोष्टीचा राग ह्या सगळ्या गोष्टीतून येणार आहे. FIRमध्ये काय आले ते पहिलं समजून घ्या. जे Vaishnavi hagavne तिच्या वडिलांनी ही FIR दिलेली आहे. मी आनंद उर्फ अनिल साहेबराव कसपटे, वय 21 वर्ष आणि धंदा माझा शेती आहे, राहणार मी संतकृपा निवास PCMC शाळेजवळ कसपटे वस्ती Wakad Pune, mobile number dash dash dash. ठीक आहे. समक्ष बावधन पोलीस ठाणे येथे हजर राहून जबाब लिहून देतो की वरील ठिकाणी माझी पत्नी स्वाती कसपटे वय 45, मोठा मुलगा विराज कसपटे वय 21, लहान मुलगा पृथ्वीराज कसपटे वय 18 यांच्यासह राहण्यास असून मी शेतीचा व्यवसाय करीत असतो. माझी मुलगी वैष्णवी व भुकुम येथील शशांक hagavne यांच्यामध्ये प्रेमसंबंध असल्याने, हे महत्त्वाची गोष्ट आहे, प्रेमसंबंध असल्याचे मला माहीत झाले होते. त्यामुळे मी hagavne कुटुंबियाबाबत आमचे नातेवाईक यांच्याकडे मुलाचे चारित्र्य, स्वभाव तसेच hagavne कुटुंबीय सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये नावाजलेले असल्याने वैष्णवी व शशांक यांचे लग्नाबाबत मी विचार केलेला. 2023 मधली घटना हे सांगतायत. माझी मुलगी नामे वैष्णवी हिच्यासाठी आमच्याकडून 51 तोळे सोनं, हे FIRमध्ये आहे, 51 तोळं सोनं, एक फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी देऊन सनीज वर्ल्ड म्हणून तिकडे एक मोठं लॉन आहे कुठेतरी सुसगाव या ठिकाणी लग्न करून देण्याचे बोलीवर 28/4/2023 रोजी लग्न करून दिले होते. 28/4 म्हणजे एप्रिल महिना आहे, 28 तारीख आहे, ह्या दिवशी लग्न झालेलं यांचं. त्यानंतर माझी मुलगी वैष्णवी ही शशांक राजेंद्र hagavne, राहणार मुक्ताई गार्डनजवळ भुकुम, तालुका मुळशी, पुन्हा जिल्हा पुणे या ठिकाणी नांदनेस घेऊन गेले होते. त्यानंतर लग्नाचे दुसऱ्या दिवसापासून शशांक व तिचे सासू सासरे यांनी घरातील किरकोळ कामाचे कारणास्तव वाद घालून तिचे बरोबर भांडण करू लागले. याबाबत माझी मुलगी वैष्णवी हिने मला फोनद्वारे सांगितले होते. त्यावेळी मी वडील या नात्याने मुलीचा संसार टिकावा यासाठी मी माझे जावई व मुलगी यांना समजावून सांगून वेळ मारून नेत असे. आपण सगळेजण बोलतो ना की मुलीच्या आईवडिलांची देखील याच्यामध्ये चूक आहे, ही चूक आहे 100% ही चूक आपल्याला देखील मान्य करावं लागेल की संसार टिकावा म्हणून ह्या लोकांनी या गोष्टीकडे नजर अंदाज करत वेळ मारून नेली, हे मुलीचे वडील देखील मान्य करतायत. लग्न झाल्यानंतर साधारण 4-5 महिन्यांनी जावई यांची आई लता hagavne यांनी चांदीची भांडी मागितली, ती दिली नाहीत म्हणून त्याचा राग मनात धरून माझे मुलीस घालून पाडून बोलून तिचे चारित्र्यावर संशय घेऊन वैष्णवीस तिचे सासू लता, ननंद करिश्मा, सासरे राजेंद्र, दीर सुशील यांनी शारीरिक व मानसिक त्रास देणे चालू केले. 4-5 महिन्यानंतर लग्नाची ही गोष्ट आहे. ऑगस्ट 2023मध्ये माझी मुलगी वैष्णवी ही गरोदर राहिलेली असताना आनंदाची बातमी शशांक यास सांगितली असता शशांक याने तिचे चारित्र्यावर संशय घेऊन हे बाळच माझं नाही अशा प्रकारची बोलून मारहाण केलं. म्हणजे हे बाळ माझं नाही, दुसऱ्या कोणाचे तरी असेल असं म्हणून तिचे पती शशांक आणि सासरच्या लोकांनी तिच्यासोबत भांडण करून तिला मारहाण केली. म्हणजे स्वतःच्या पुरुषत्वावरती इतका त्या शशांकला कॉन्फिडन्स होता की ज्या वेळेला त्याला कळलं की आपली बायको प्रेग्नेंट आहे त्यावेळेला त्यांनी सांगितले की हे बाळच माझं नाही. भिकारचोट लोकांच्या भिकार सवयी समजून घ्या कसं असतात त्या. त्यामुळे शशांक याने वैष्णवी ही जबरदस्तीने शिवीगाळ व मारहाण करून माझे राहते घरातून चालती हो, नाहीतर मी तुला हाकलून झालेला देईन असे म्हणून राहते घरातून हाकलून दिले होते. त्यानंतर वैष्णवी माझे राहते घर घरी आल्यानंतर तिच्यासोबत झालेला जात छळवणूक व हुंड्यासाठी पैशाची मागणी याबाबत मला माहिती देऊन तिला hagavne कुटुंबियांकडून मानसिक त्रास सहन न झाल्याने दिनांक 27 नोव्हेंबर 2023 रोजी वैष्णवीने जाचाला कंटाळून औषध रॅट पॉयझन जे उंदीर मारायचं जे औषध आहे त्याच्यातून जेवणातून खाऊन स्वतःचा जीव संपवण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे आम्ही तात्काळ वैष्णवीला एम्स हॉस्पिटल औंध या पुणे या ठिकाणी उपचारास ॲडमिट केले होते. तिथं साधारण 4 दिवस तिच्यावरती उपचार चालू असताना सासरचा एकही नातेवाईक साधी तिची विचारपूस देखील करायला आलेला नव्हता असं वैष्णवीच्या वडिलांचं म्हणणं जे FIRमध्ये आहे.
त्यानंतर तिच्यावर उपचार पूर्ण झाल्याने थोडे दिवस माझ्या घरी ठेवून परत वैष्णवीला सासरी पाठवून दिले होते. त्यानंतर साधारण 15 दिवसानंतर माझे जावई शशांक हे माझे राहते घरी आले व त्यांनी माझ्याकडे 2 कोटी रुपये जमीन खरेदी करण्यासाठी आम्हाला पैसे द्या अशी मागणी केली होती. त्यावेळी माझ्याकडे पैशाची कमतरता असल्याने माझ्याकडे पैसे नाहीत, तुम्ही इतरत्र कुठेतरी पर्याय बघा असे मी सांगितले. त्यामुळे जावई शशांक यांनी त्याच्या घरी जाऊन वैष्णवी हीच तुझ्या बापाने मला पैसे दिले नाहीत, तुझ्या बापाला काय भीक लागली काय, मी तुला काय फुकट पोसणार आहे का, तुझ्या बापाने मला पैसे दिले नाहीत तर मी तुझ्या अख्ख्या खानदानाचा काटाच काढतो असं बोलून वैष्णवीकडे आम्हाला धमकी दिली होती. म्हणजे भिकारचोट बघा कसे असतात श्रीमंत लोक. एकतर हुंडा मागायचा बायकोला छळून, जे नामर्दाची निशाणी आहे, आणि जर हुंडा दिला नाही तर बायकोकडे अशा प्रकारचा तगादा लावायचा की जेणेकरून ब्लॅकमेल करून ती आईबापाकडनं पैसे काढेल. हे श्रीमंत लोकांची लक्षणं असतात. हे एकाच नाही, महाराष्ट्रातल्या लाखो करोडो घरांमध्ये ही गोष्ट आहे. आज त्या प्रत्येक मुलीला आणि आईवडिलांना या गोष्टीची जाणीव नक्की झाली असेल ही सगळी घटना बघून. याबाबत वैष्णवीने मला माहिती दिल्याने मी जावई शशांक व सासरे राजेंद्र यांना विचारणा केली असता आम्ही भुकुम या ठिकाणचे प्रतिष्ठित राजकीय व्यक्ती असून आमचे प्रतिष्ठेसाठी तुम्ही 2 कोटी रुपये देऊ शकत नाही असे म्हणून आम्ही तुमची बरोबरी करू शकत नाही अशी मला अपमानास्पद वागणूक दिली होती. आम्ही पैसे देऊ शकत नाही याचा राग मनात धरून Vaishnavi hagavne कुटुंबियांनी मारहाण करून माहेरी आणून सोडले होते. माझी मुलगी वैष्णवीचे सासरचे लोक किरकोळ कारणावरून तिला मारहाण करून तिला माहेरी पाठवत असत. आम्ही सर्व माझे मुली समजावून सांगून तिला परत तिच्या सासरी पाठवून देत असत. ही वैष्णवीच्या आईवडिलांची चूक होती, हे आपण मान्य करूया. आम्ही सर्व मार्च 2025मध्ये म्हणजे आता मे चालू आहे, एप्रिल मार्च 2 महिने पाठीमागे तिची नणंद करिश्मा आणि तिची सासू लता hagavne यांनी माझी मुलगी वैष्णवी हाताने मारहाण करून शिवीगाळ करून तिच्या तोंडावर थुंकून मारहाण करीत वैष्णवी ही त्यांचे चारचाकी गाडीतून माझ्या घरी वाकड पुणे येथे परत आणून सोडले. मला माझी मुलगी वैष्णवी हिने घरी आल्यानंतर सर्व हकीकत सांगितले. तिने सांगितले की गाडीतून घरी आणत असताना सासू व नणंद यांनी मला गाडीमध्ये मारहाण करून इतका त्रास दिला की माझी सासू व नणंद यांना गाडीतून उडी मारून मी जीव देईन असं बोलल्यानंतर त्यांनी मला त्रास देणं बंद केलं. वैष्णवी मार्च महिन्यामध्ये ज्या वेळेला ह्या सगळ्या प्रकारचं जास्त झालं त्याच्यानंतर सासू आणि नणंद करिश्मा hagavne या दोघींनी त्यांच्या गाडीतून तिला वाकड या ठिकाणी वडिलांच्या घरी सोडण्यासाठी घेऊन येत असताना गाडीमध्ये मारहाण केली, तोंडावरती तिच्या थुंकून तिला मारहाण केली. आणि त्याच्या वेळेला ज्या वेळेला वैष्णवीने सांगितले की मी गाडीतून उडी मारून माझा जीव देईन, त्याच्यानंतर मग हा त्रास द्यायचा त्यांनी बंद केला. किती क्रूर ही सगळी लोक आहेत आपण बघतोय. दिनांक 5/5/2025 म्हणजे 5 मे 2025 रोजी माझा पुतण्या धनंजय अविनाश कसपटे याचे लग्न असल्याने मी वैष्णवीस लग्नासाठी घरी पाठवण्यास तिची सासू व सासरे यांना फोनद्वारे कळवले असताना जाणून बुजून वैष्णवी हीस 4/5/2025 रोजी रात्री उशिरा लग्नासाठी माझ्या घरी पाठवून दिले होते. 5/5 रोजी माझा पुतण्या धनंजय याचे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर 4 दिवसांनी पूजा असल्याने वैष्णवीस 4 दिवस राहण्यासाठी तिचे पती व सासू सासरे यांच्याकडे विनंती केली, पण त्यांनी नकार दिला. लग्नामध्ये माझे जावई शशांक यास पोशाख व अर्धा तोळ्याची अंगठी दिली, पण त्यांनी पोशाख फेकून दिला व तिथून निघून गेले. त्यानंतर माझा मुलगा विराजाने वैष्णवी हीच तिचे सासरी सोडले. 10/5/2025 रोजी वैष्णवीने माझा मुलगा पृथ्वीराज याचे मोबाईलवर फोन करून सांगितले की मला एकटी माझे पती आणि सासू सासरे पूजेसाठी सोडत नाहीत असे सांगितले. त्यानंतर रात्री 8:30 वाजता वैष्णवी ही बाळाला घेऊन एकटी घरी आली. त्याचे सासरचे कोणीही आले नाही. 11/5/2025 रोजी वैष्णवी हीस जावई शशांक यांनी फोन करून घरी बोलवले. एक तर सोडायला आले नाहीत, परंतु फोन करून नंतर त्यांनी घरी बोलवलं. ही 10 तारखेची गोष्ट आहे. 10ला ती घरी आली आणि 11ला परत रिटर्न गेली. 16 तारखेला तिचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे त्या 6 दिवसामध्ये काय घडले ते बघा. 16/5/2000 रोजी माझे दाजी उत्तम भैरट यांचा मुलगा प्रणव उत्तम भैरट याचे मोबाईल नंबर असा असा आहे. शशांक hagavne यांनी फोन करून माझे व वैष्णवीचे वाद झाले असून तिचे बापाला तिला घरी घेऊन जाण्यासाठी सांग असे म्हणून सांगितले होते. त्यानंतर प्रणवने 2-3 वेळा शशांक यांना भांडणाचे कारण विचारण्यासाठी फोन केला असता त्यांनी प्रणव यांचा फोन उचलला नाही. त्यानंतर दुपारी 4:30 वाजता सुमारास शशांक यांनी प्रणव बहिरट यास फोन करून वैष्णवीने फाशी घेतली असून तुम्ही चेलाराम हॉस्पिटल बावधन येथे या असं सांगितले. त्यामुळे मी व माझे नातेवाईक चेलाराम हॉस्पिटल या ठिकाणी गेलो असता माझी मुलगी वैष्णवी बेशुद्ध अवस्थेत बेडवर पडलेली होती. त्यामुळे मी व माझे दाजी उत्तम भैरट असे डॉक्टरांना भेटून वैष्णवीचे तब्येतीबाबत विचारपूस केली असता डॉक्टरांनी आम्हाला सांगितले की पेशंट ही उपचार करण्यापूर्वीच मयत झालेली असून तिच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा दिसत आहेत. त्यामुळं मी व माझे नातेवाईक यांनी वैष्णवीचे अंगावरील मारहाणीच्या खुणा पाहिल्या असता तिच्या दोन्ही हातावर, मांडीवर, पायावर, पाठीवर, डोक्यावर जखमेच्या खुणा तसेच गळ्याच्या हनुवटीवर कसला तरी लालसर व्रण दिसून येत होता. सदर वेळी मी शशांक व त्याचे वडील राजेंद्र यास वैष्णवीच्या अंगावर असणाऱ्या जखमा कशाने झाल्या आहेत अशी विचारणा केली असता शशांक आणि राजेंद्र यांनी सांगितले की तुला आधीच सांगितले होते की आम्हाला पैसे पाहिजेत, तुझ्या पोरीला काय आम्ही फुकट नांदवायची काय म्हणून मारून टाकले तुझ्या पोरीला. हे ऐकून मला प्रचंड धक्का बसला. त्यावेळी माझी मुलगी वैष्णवी हुंड्यासाठी मानसिक शारीरिक छळ करून मृत्यूपूर्वी क्रूर वागणूक देऊन तिचा जाच करून तिला इच्छापूर्वक मरण करून तिचा संगनमताने खून केला असावा असा मला संशय आहे. त्याबाबत तपास व्हावा ही वैष्णवीच्या वडिलांनी पोलिसांना विनंती केलेली. 28/4/2000 पासून ते 16/5/2025 एका महिन्याचा कालावधी. दरम्यान मुक्ताई गार्डन जवळ भुकुम या ठिकाणी राहते घरी हुंड्यासाठी वैष्णवी हुंड्यासाठी मानसिक त्रास करून शारीरिक छळ करून मृत्युमुखी क्रूर वागणूक देऊन तिचा जाच करून तिला इच्छापूर्वक मारहाण करून तिचे मृत्यूस कारणीभूत झाले आहेत. म्हणून hagavne माजी शशांक hagavne बाकीचे सगळे ननंद, सासू सासरे, दीर या सगळ्यांच्या विरोधामध्ये तक्रार आहे, कायदेशीर तक्रार आहे असं वैष्णवीच्या वडिलांनी एक जबाब लिहून दिला आहे. ही FIR copy आहे. खरं तर मी प्रयत्न करेन चॅनलवर आपले वैष्णवीचे 2-4 फोटो आहेत ते अपलोड करायचं, कारण बाकीचे फोटो अपलोड करायची माझी देखील हिंमत होणार नाही, कारण ते फार भयानक आहेत. आणि त्या सगळ्या गोष्टींकडे बघितल्यानंतर ही आत्महत्या नाही, ही हत्याच आहे हे जवळपास निश्चित होते. परंतु विषय हा आहे की ज्या पुण्याचे पालकमंत्री आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar आहेत, त्यांच्या पक्षाचा एक पदाधिकारी हा फरार होतो आणि ajit pawar पब्लिकली बोलतात की कुठे जातोय तो पळून, त्याला मुसक्या बांधून आणा. खरं तर दादांना ह्या गोष्टीची माहिती हवी असायला पाहिजे की त्यांच्या पक्षाचा पदाधिकारी नक्की गेला कुठे फरार, कारण 17 तारखेची FIR आहे, तात्काळ पोलिसांनी त्या सगळ्यांना का अटक केली नाही हा देखील पोलिसांवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आणखी एक गोष्ट महत्त्वाची, दादा मागाशी बोलले एका कार्यक्रमामध्ये की त्या लग्नाच्या ठिकाणी तुम्ही आम्ही मला म्हणजे सगळेच लग्नाला बोलवतात, ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल मी त्या ठिकाणी लग्नाला जातो, मग लग्नाला गेलो तर माझं काय चूक आहे? अहो पण दादा तुमची एक चूक असेल तर तुम्ही स्वतःहून सांगताय की मी चुका घेऊन घेऊन माझ्या अंगावरचं सगळं पांघरून फाटलंय. तुमच्या किती चुका नक्की पोटात घालायच्या? तुम्ही घालताय तुमच्या कार्यकर्त्यांच्या चुका पोटात, पण ते आमच्या बोकांडी बसतायत जनतेच्या. dhananjay munde बीडमध्ये हे तुमच्या पक्षाचे आणि तुमच्या अत्यंत खास जवळचे, त्यांचा पराक्रम सगळा बघितला, त्यांच्या चुका तुम्ही पोटात घातल्या, पांघरून फाडूस तर सगळं तुम्ही काय करायचं ते केलं. कोकाटे जे आता कृषी मंत्री आहेत त्यांचं सगळं आपण बघितलं, त्यात काय कमी होती म्हणून हे मुळशीमधलं प्रकरण. नक्की जनतेने तुमच्या चुका किती सहन करून घ्यायच्या? तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांचे घेताय पण त्या जनतेच्या मानावर लागताय ना, जनतेवरती लागताय ना. ह्या FIRबद्दल तुमचं काय मत आहे आणि तुम्हाला देखील वाटतं का की ही आत्महत्या नसून हत्याच आहे? कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ शेअर करा, कारण ह्या FIRमध्ये ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. बाकी चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.